नमस्कार. काही झालं तरीसुद्धा चांगलाच धक्का ईश्वरीला बसलेला असतो, कारण ईश्वरीला राकेशने फसवलेलं असतं आणि एका हॉटेलमध्ये आणलेलं असतं आणि तिच्या ज्यूसमध्ये त्यांनी काहीतरी टाकलेलं असतं, पण अर्णवने मात्र तिचा जीव वाचवलेला असतो. अर्णवने राकेशपासून तिला सोडवलेलं असतं, पण त्याच हॉटेलवरती रेड पडलेली असते. त्यावेळेला अर्णव ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि ईश्वरीशी लग्न झालंय असं इन्स्पेक्टर साहेबांना सांगतो. ईश्वरीला घेऊन अर्णव राजेश शिर्क्यांच्या घरात आलेलाच असतो. त्यावेळेला मात्र आजी मोठ्याने बोलते, अर्णव हे सर्व काय केलंस तू? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरीशी माझं लग्न झालंय, मिस इंदोर या घरची सून आहे. तेव्हा लगेच अंजली खूपच खुश होते आणि त्याच वेळेला राकेश हे सर्व बाहेरून बघत असतो. तेव्हा मात्र राकेशच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. त्यावेळेला आजी मोठ्याने बोलते, अर्णव तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अरे तुझं लग्न ठरलंय, तुझं लग्न ऑलरेडी लावण्याशी ठरलेलं असताना तू हे सर्व काय बोलतोस? त्यावेळेला लावण्या अर्णववरती धावत जाणार, तेवढ्यात मोठ्याने अर्णव बोलतो, प्लीज माझं लग्न झालंय आणि तसंही लावण्या तुला माहितीच होतं की माझं तुझ्यावरती प्रेम नाही, तरीसुद्धा तू माझ्या जवळजवळ येण्याचा प्रयत्न करत होतीस. खरं सांगायचं तर मला तुझ्या याच गोष्टीचा त्रास होत होता. मी तुला कितीतरी वेळा सांगितलं की माझ्या जवळजवळ येऊ नकोस, पण तू मात्र माझं काहीच ऐकत नाहीस. हे बघ लावण्या, माझं मिस इंदोरवरती प्रेम होतं हे तुला माहिती होतं ना? तेव्हा ईश्वरी अर्णवकडे बघतच राहते. त्यावेळेला अर्णव ईश्वरीला बोलतो, हो मिस इंदोर, माझं तुझ्यावरती मनापासून प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, पण तुझ्या आईवडिलांचा विचार वेगळाच होता म्हणून मी गप्प होतो. मिस इंदोर, मी तुला कितीतरी वेळा माझं तुझ्यावरती प्रेम आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण तू मात्र माझं काहीच ऐकत नव्हतीस. शेवटी माझा नाईलाज झाला आणि मला गप्प बसावं लागलं. पण मिस इंदोर नाही, मी तुला या संकटात एकटं सोडू शकत नाही. आता जर का हॉटेलमध्ये मी तुझ्याशी लग्न केलं नसतं, तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं नसतं, तर कदाचित आपल्याला जेलमध्ये जावं लागलं असतं. कदाचित आपल्यावरती नवीन नवीन आरोप निर्माण झाले असते आणि ते आरोप माझ्यावरती लागले असते तर मला चाललं असतं, पण मिस इंदोर तुझ्या नावाला धक्का लागलेला मला सहन होणार नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का ईश्वरीला बसलेला असतो. इकडे ईश्वरीच्या घरी खूपच गोंधळ उडालेला असतो, कारण टी व्हीवरती बातम्या दिसत असतात आणि त्या बातम्यांमध्ये स्पष्टपणे सांगण्यात येत असतं, अर्णव राजे शिर्के आणि ईश्वरी राजे शिर्के यांना त्या हॉटेलमध्ये पकडलं, पण ते दोघं नवरा बायको आहेत. हे ऐकताच ईश्वरीच्या वडिलांना खूपच आनंद होतो, पण सुप्रिया, जयू आत्या आणि नम्रता मात्र एकमेकींकडे बघत असतात. जयू आत्याने तर काय घर डोक्यावरतीच घेतलेलं असतं, ती मोठ्या मोठ्याने ओरडत असते, मोठ्या मोठ्याने बोलत असते, हे ईश्वरीने काय केलं? तिचं लग्न ठरलं होतं ना, तरीसुद्धा ही अशी कशी काय वागू शकते? त्याच वेळेला लगेच तिथे राकेश येतो आणि मोठ्याने बोलतो, बघितलं जयू आत्या, बघितलं, म्हणजे माझं काही म्हणणं नाही, ईश्वरीने त्या अर्णव सरांशी लग्न केलं. मग जर का अर्णवशीच तिचं आधीपासून लपडं होतं तर तिला माझ्याशी प्रेमा प्रेमाची नाटकं करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, राकेशजी थांबा, तुमचं काहीतरी चुकतंय. राकेशजी आमची ईश्वरी अशी नाही, तिच्यावरती नको नको ते आरोप करू नका. तेव्हा लगेच राकेश म्हणतो, आरोप करू नका म्हणजे काकू, ईश्वरीने जे काही केलंय ते योग्य केलंय का? अहो मी तर ईश्वरीशी लग्न करायला तयार होतो ना, तरीसुद्धा त्या हॉटेलमध्ये जायची गरजच काय होती? त्या हॉटेलमध्ये ती गेलीच का? त्या अर्णवलाच भेटायला गेली असेल ना, आणि तिथे यांना पकडण्यात आलं आणि मग काय, अर्णवने त्याच संधीचा फायदा घेतला आणि त्या ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. तेव्हा लगेच जय्यू आत्या बोलते, राकेश राकेश अरे शांत व्हा, तुम्ही नका एवढी घाई गडबड करू. राकेश ईश्वरी येतच असेल. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, येऊन फायदा तरी काय आता? हे बघा तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो, जर का त्या ईश्वरीने स्वतःच्या गळ्यातील मंगळसूत्र काढून अर्णवच्या हातात दिलं तरीसुद्धा मी आत्ता या वेळेला तिच्याशी लग्न करायला तयार आहे. हे ऐकताच जयू आत्या बोलते, मग तर तू काळजीच करू नकोस राकेश, अरे मी स्वतः तुझं लग्न लावून देईन, फक्त ईश्वरीला इथे येऊ देत, ईश्वरी काही माझ्या शब्दाबाहेर नाही. त्यावेळेला राकेश स्वतःशीच बोलतो, हे तर मला चालेलच, काहीही करून मला ती जिलेबी माझी झाली पाहिजे आणि त्यासाठी मी कोणत्याही थराला जाईन, काहीही करेन, मला काही फरक पडत नाही. त्यावेळेला मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, नाही आत्या, या वेळेला ईश्वरी तुझं काही ऐकणार नाही, कारण या नालायक नराधमाशी ईश्वरी कधीच लग्न करणार नाही. मला अभिमान आहे की माझ्या नावापुढे अर्णव राजेशिर्के हे नाव लागलंय. तेव्हा अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. त्यावेळेला ईश्वरी अर्णवसोबत आतमध्ये जाते, अर्णवचा हात तिने धरलेला असतो आणि ती जाऊन तिच्या वडिलांच्या पाया पडते. आजपर्यंत ॲक्सिडेंट झाल्यापासून तिच्या वडिलांच्या हाताची पायाची हालचालसुद्धा झालेली नसते, पण आज मात्र स्वतःच्या लेकीला हात आशीर्वाद द्यायला मात्र वडिलांचे हात त्या जागेवरून उठलेले असतात आणि ईश्वरीच्या डोक्यावरती गेलेले असतात. ईश्वरीच्या आणि अर्णवच्या डोक्यावर हात ठेवून त्यांनी आशीर्वाद दिलेला असतो. ते बघून सुप्रिया, जयू आत्या आणि नम्रता खूपच खुश होतात. त्यावेळेला मात्र राकेश खूपच घाबरतो. तो स्वतःशीच म्हणतो, बापरे, या माणसाला आता आठवतंय की काय? या म्हाताऱ्याला जर का आठवलं ना तर होत्याचं नव्हतं होईल. नाही नाही, काहीतरी केलं पाहिजे आणि जोपर्यंत मी काहीतरी करत नाही ना तोपर्यंत माझ्या मनाला शांती मिळणार नाही. पण मी काय करू, कसं करू, कसं सावरू, मला तेच कळत नाही. पण मला सावरलं तर पाहिजेच. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी राकेशजवळ जाते ते आणि राकेशला म्हणते, लाज नाही वाटली तुम्हाला? राकेशजी, मी तुमच्यावरती विश्वास ठेवला होता आणि तुम्ही मला हॉटेलमध्ये घेऊन गेलात आणि माझ्या ज्यूसमध्ये काहीतरी मिक्स केलं जेणेकरून मी बेशुद्ध पडेन आणि शी, पुढचं मला बोलावंसं सुद्धा वाटत नाही. राकेशजी, तुम्ही एवढ्या घाणेरड्या खालच्या थराला उतरलात. नशीब नशीब माझं बलवत्तर की तिथे अर्णव सर आले आणि त्यांनी माझी अब्रू वाचवली.
तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, इशू अगं बाळा काय बोलतेस तू? त्यावेळेला ईश्वरी बोलते, हो आई, मी जे काही बोलते ते खरं आहे. तेव्हा मात्र सुप्रियाच्या तळपायाच्या मस्तकात जाते आणि सुप्रिया सटासट सटासट राकेशच्या कानाखाली मारते. तेव्हा मात्र राकेश मोठ्याने बोलतो, काकू अहो समजून तरी घ्या, मुळात तुम्ही माझ्यावरती का चिडताय? तेव्हा जय्यू आत्या बोलते, राकेश अरे मगाशी तर तू बोलत होतास की ईश्वरी अर्णवसोबत गेली होती, पण ईश्वरी तर बोलते की तू तुझ्यासोबत गेली होती. त्यावेळेला लगेच राकेश बोलतो, ईश्वरी असंच बोलणार ना काकू, कारण आता तिला मला अडकवायचं आहे. त्यावेळेला लगेच जय्यू आत्या राकेशचं सणसणीत थोबाड फोडत बोलते, बस कर राकेश बस कर, अरे तुझी हिंमतच कशी झाली आमच्या ईश्वरीबद्दल असं काहीतरी बोलायची? मुळात आमची ईश्वरी असं वागूच शकत नाही, आमची ईश्वरी कधी खोटं बोलत नाही आणि बोलूच शकत नाही. तुझ्यासारख्या नराधमाला तर शिक्षा झालीच पाहिजे. तू जे काही वागलायस ना राकेश, त्याची शिक्षा तर मी तुला स्वतः देणार. माझ्या मुलीला फसवायला निघालास, माझ्या मुलीला. ईश्वरी अर्णव राजेशिर्के आहे याचा मला सुद्धा अभिमान आहे आणि खरंच अर्णव मला माफ कर. तेव्हा मात्र राजेश बोलतो, काही झालं तरी सुद्धा ईश्वरी फक्त माझी आहे आणि त्याने ईश्वरीचा हात धरलेला असतो. त्यावेळेला अर्णव उलट्या हाताची सणसणीत कानाखाली राकेशच्या देतो आणि राकेशला म्हणतो, हात लावायचा नाही हा माझ्या बायकोला, जर का तशी हिंमत केलीस ना तर हात तोडून हातात देईन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आत्ता तरी राकेशचा खरा चेहरा ईश्वरी समोर येईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.